स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर आंघोळ वगैरे झाली मित्रांनो. सकाळपासून आपले एक चिमणा चिमणी आपल्या गाडीच्या मागे लागलेले. काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहीत, त्यांच्या मनात काय चालू आहे. आरशा आधी आरशाला टोचा मारत होते, आता आरशे झाकून ठेवले तर दुसऱ्या साईडने टोचा मारायला सुरुवात केली. चला तुम्हाला दाखवतो. बघा, चला बाहेर जाऊ. हे बघा गाडी झाकून ठेवली, आरशे झाकले होते. आधी आरशाला टोचा मारायचं काम चालू होतं, आरशे झाकून ठेवले. हे बघा आता कुठे आहे हे दिसतं ना याला ना तर ते. हे बघा आता कशी टोचा मारायला. सकाळपासून हाच कार्यक्रम चालू आहे त्यांचा. अजून एक आहे पण हा दुसरा कुठे गेला काय माहीत. हे बघा सकाळपासून चालू आहे, उडत पण नाही. आता अंतर बघा माझा त्यांचा आणि माझा किती, एवढा एवढा अंतर आहे तरी घाबरत नाही. हे बघ कुठं पण शिरते आज. हो उडून तरी कितीक लांब जाते, इथं जाते आणि इथून डबल खाली इथं येऊन बसते. आणि हाय ते चालूच गाडीला टोचा मारून. हे बघा आला. आज चिवताईचं काय खरं नाही दिसत गाडीचं. आधी हे बघा झाकून ठेवते, आधी त्याला टोचा मारत होती त्या गावाची. आंघोळ झाली ते तरी देखील टोचा मारणं चालूच आहे. काय चालू आहे काय माहीत मनात त्याच्या. अंतर बघा मित्रांनो किती आहे आमच्या दोघांचं अंतर, तरी उडत नाही. उडून बघतं इथं दोर, ह्या दोरीवर, आता त्या दोरीवर ना तर ह्या झाडावर, एवढ्याच ठिकाणी बसतंय. हे बघा आलं खाली, झालं चालू. हेच चालू आहे मित्रांनो गावाचं. बघा तिकडे गेली का आता डबल येईल पाच एक मिनिटातच, लगेच येते. तिथून बघते आणि तिथून डायरेक्ट लगेच इथंच येईल. हे चालू आहे सकाळपासून. हे बघा आली आली डबल बसली माझ्या पाठीमागे. हा बघा आली, झालं डबल चालू आता. आज गाडीचं खरं नाही दिसत. तेच चालू आहे सकाळपासून. आली का त्याला आरशाला ना तर सायलेन्सरला ना तर आपलं त्याला टोचाच मारते. हे बघा किती जवळ बसते. मी जवळ गेलो तरी उडून जात नाही.
ह्या बघा मित्रांनो, गावाचं फोडायचा प्रयत्न कर चालू आहे चिमणीचा. पार वाकडा केला मी तरी देखील जवळ येऊन आरशात बघतीन, टोचा मारती चिमणी. अंतर बघा किती, तरी उडत नाही लांब. तिचा आणि माझा अंतर किती जवळ आहे तरी उडून जायना ती लांब. ह्या बघा, एवढा जवळ अंतर आहे तरी जायना उडून, कारण की इथंच राहते ती, त्याच्यामुळे उडून जायना ती लांब. अजून एक होती बरं का, पण दुसरी उडून गेली, ही इथंच थांबली, जाईनच ती अजून. सरळचा पार खाली तोंड केलं तरी त्याला टोचा मारते. अंतर काहीच नाही मित्रांनो, तरी उडत नाही लांब ती. हे बघा आता दोरीवर बसली, आली डबल. फोडायचं मनावरच घेतलंय काही नाही आता. आरसा बघा कसं टोचा मारलेत पार त्याला. गेले आता तिकडे उडून. बघितलं ना मित्रांनो, हे बघा काहीच अंतर नव्हता, पार आरशाला टोचा मारलेत बरंच तिने. तिकडे गेले आता. हे बघा आली डबल. हे बघा इथं आली. हे बघा ह्या साईडला बसले आता. हे बघा दोन्ही लिंबुनीच्या झाडावर बसली आता, आली डबल. पेरूवर बसले, दुसरी पण आली आता. दोन दोन आहे त्या. हिला आता तिकडे जात्यात, डबल येतात. एक आहे इथंच अजून. अंतर पण जवळ आहे तरी पण घाबरत नाही. बा इथं घर आहे तिचं, ह्याच्यात घर आहे. हे दिसतंय ना देवाचं लावलेलं, याच्यामध्ये घर आहे त्यांचं, त्याच्यातच बसते दिवसभर. तेव्हा तिकडे दोघं पण तिकडे गेल्या झाडावर. आता ब्लँकेट टाकलं मित्रांनो गाडीवर, तरी देखील बघा तिथंच आहे. आता ब्लँकेटवर जाऊन बसली. हे बघ कशी फिरते गाडीच्या आसपास, शिरली तिकून, तिकून निघाली.
गाडी एवढी झाकली तरी तिथंच गाडीपाशीच फिरू राहिली. हे बघ, शिरायचा प्रयत्न करते मध्ये. हो, खिडकीमध्ये बसली आता. हम्म, इथं. मित्रांनो, आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, सहा साडेसहा ब टाईम झाला मित्रांनो. तर बाहेर होतो मित्रांनो. हे बघा, आज तर दिवसभरचं व्यवस्थित काम वगैरे उरकून बसलो आता. हे बघा, स्वयंपाक चालू आहे, चुलीवर स्वयंपाक चालू आहे. सगळी स्वयंपाकाची तयारी मित्रांनो. एकदम अंधार असा पडला इकडं, काही दिसत नाही आसपास. हे बघा, इकडं बाहेरचा नजारा, आपलं फुलचे झाड आपल्या घरामागचे. बसलोय आता मित्रांनो मस्तपैकी. अजून जेवण बाकी आहे, कारण की थोडं डोकं वगैरे दुखत असल्यामुळं गोळ्या चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं कुठं बाहेर काही गेलो नाही आज. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी.